अमेरिकेच्या राजकारणामध्ये 4 जुलै 2025 हा दिवस ऐतिहासिक ठरलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रतिष्ठेचं केलेलं आणि Elon Musk यांनी जोरदार विरोध केलेलं विधेयक the big beautiful bill हे Vance यांच्या निर्णायक मतामुळं आता संमत झालेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी the big beautiful bill याच्यावरती सही करताच अमेरिकेची अर्थव्यवस्था, त्यांचे सामाजिक धोरणं आणि आता त्यांची आंतरराष्ट्रीय नीती हे एका वेगळ्या दिशेने जाणार हे स्पष्ट झालेलं आहे. या कायद्याकडे फक्त कर सवलत म्हणून नाही तर ट्रम्प यांची आक्रमक विचारसरणी आणि शैली काय करू शकते याची झलक म्हणून आपण बघायला हवं, तशा पद्धतीने याच्याकडे बघायला हवं. या विधेयकामध्ये अमेरिकन सैन्याच्या खर्चामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. सीमारेषेवरचं संरक्षण, ICE एजंटसाठीचा निधी आणि National Garden of American Heroes यांसारख्या सांस्कृतिक प्रकल्पांसाठी अमेरिकन सरकारकडून भरभरून पैसा देण्यात आलेला आहे. त्याचवेळेस गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी असलेल्या मेडिकेड, अन्न सहायता आणि हरित ऊर्जा अनुदान जे आहेत यांच्यासाठीच्या निधीला कात्री लावण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एकीकडे संपन्न वर्गाला मोठा लाभ होणार आहे तर दुसरीकडे समाजातील दुर्बल घटकांवरती आघात केला जाणार आहे अशी परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. या विधेयकाला सर्वात जोरदार विरोध केला तो Elon Musk यांनी. त्यांनी या कायद्याला फिस्कली रेकलेस अर्थात वित्तीय आत्मघात म्हणून संपूर्ण रिपब्लिकन पक्षावरती टीका केलेली आहे आणि स्वतंत्र राजकीय पक्ष सुरू करण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळं अमेरिकेच्या राजकारणामध्ये नव्या संघर्षाची सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. हे लक्षात घ्या की ही केवळ आर्थिक किंवा स्ट्रॅटेजिक लढाई नाही ट्रम्प आणि Elon Musk यांच्यामधली, ही लढाई आहे व्हॅल्यू, भविष्यातील दिशा आणि जगावरती परिणाम करणाऱ्या निर्णयाची. आज आपण माहिती घेऊ डोनाल्ड ट्रम्प यांनी हे विधेयक इतकं प्रतिष्ठेचं काय केलं होतं, या विधेयकातून नेमकं काय साध्य होणार, यासोबतच Elon Musk यांनी याला इतका विरोध का केलेला होता, त्याच्या मागची कारणं जाणून घेऊयात. यासोबतच मस्क यांची भविष्यातली दिशा काय असेल, स्ट्रॅटेजी काय असेल याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण वन big beautiful bill या विधेयकामध्ये नेमकं आहे काय ते समजून घेऊयात. आता पहिला मुद्दा आहे तो म्हणजे टॅक्स कट्सचा. श्रीमंत आणि उच्च मध्यमवर्गीय जे आहेत त्यांच्यासाठी हे विधेयक संमत होणं हे लाभदायक ठरणार आहे. ट्रम्प यांच्या 2017मध्ये जाहीर केलेल्या कर सवलती आता कायमस्वरूपी करण्यात आलेल्या आहेत. टिप्स, ओव्हरटाईम आणि देशात बनवलेल्या कारच्या कर्जावरील व्याज जे आहे याच्यामध्ये आता सगळ्यांना डिडक्ट करण्याची सवलत मिळालेली आहे. राज्य व स्थानिक कर वजावटीची मर्यादा सुद्धा $40,000 पर्यंत पुढच्या 5 वर्षांसाठी वाढवण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा आहे संरक्षण आणि सीमारेषेवरील खर्चामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. लष्करासाठी तब्बल 900 अब्ज डॉलर खर्च केले जाणार आहेत. ICE agents, detention beds आणि ज्या त्यांच्या इथल्या संरक्षण भिंत आहे याच्या कामासाठी 150 अब्ज डॉलर खर्च केले जाणार आहेत. अमेरिकन हिरोज गार्डन याच्यासाठी सुद्धा $40 मिलियन खर्च केले जाणार आहे. याचीच दुसरी बाजू अशी आहे की अमेरिकेतील सामाजिक सुरक्षा संदर्भातले जे काही त्यांच्या इथल्या स्कीम्स आहेत त्याच्यावरती गदा येणार आहे. मेडिकेड, स्नॅप म्हणजे अन्न सहायता यांसारख्या योजनांच्या खर्चामध्ये कपात केली जाणार आहे. लाखो गरीब नागरिकांच्या आरोग्य विम्यावरील हक्क जो आहे तो सुद्धा कमी होणार आहे आणि अन्नधान्य सवलतींसाठी नवीन नियम जे आहेत, अटी ज्या आहेत त्या लागू होणार आहेत. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रीन एनर्जी संदर्भातला रोलबॅक, म्हणजे त्यांच्या इथलं सौर ऊर्जा यासोबत इलेक्ट्रिक वाहनं आणि बॅटरी प्रकल्प यांच्यासाठी अमेरिकन सरकारकडून जी काही सवलत दिली जात होती ती आता बंद केली जाणार आहे आणि ज्याच्यामुळे मस्क यांना डायरेक्ट फटका बसणार असं सुद्धा सांगितलं जाते. येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेतील हरित ऊर्जा क्षेत्रातील नोकऱ्यांवरती सुद्धा गदा येऊ शकते. आता हे बिल पास कसं झालं याची स्टोरी सुद्धा इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा, या बिलचं नाव होतं कॉम्प्रेहेन्सिव्ह बजेट रिकन्सिलेशन बिल. हे स्पेशल टाईपचं एक विधेयक होतं ज्याला सिनेटमध्ये फक्त साध्या बहुमताची गरज होती, नाहीतर 60 वोट्स त्यांना सिनेटमध्ये लागले असते. हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये 2025 मे यावेळेस रिपब्लिकन यांचं जिथं वर्चस्व आहे तिथे या विधेयकाला 218 मतं मिळाली आणि विरोधामध्ये 214 मतं आणि सिनेटमध्ये सुद्धा याला 51 मतं मिळालेली आहेत. म्हणजे विधेयक अगदी थोडक्यामध्ये अगदी निसटत्या बहुमताने संमत झालेला आहे आणि मग 4 जुलै रोजी ट्रम्प यांची या विधेयकावरती सही झालेली आहे. ट्रम्प यांच्या या विधेयकाच्या संमत झाल्यामुळं ज्या लोकांचं उत्पन्न चांगलं आहे, ज्यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत किंवा जे मिलिटरीमध्ये आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. आणि याच्या अगदी विरोधात ज्यांचं उत्पन्न अगदी कमी आहे, ज्यांच्या घरामध्ये पेशन्स आहेत, जे अन्नाला महाग आहेत त्यांना याचा मोठा त्रास होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या विधेयकाच्या पूर्तीसाठी अमेरिकन सरकार पुढच्या 10 वर्षामध्ये तब्बल 3 ते 5 ट्रिलियन डॉलरचं कर्ज घेणार आहे, ज्याच्यामुळे मस्क यांनी या विधेयकाला विरोध केला होता. या विधेयकातील 3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे करामध्ये सवलत मिळालेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की पैसा अधिक खर्च केला जाणार आहे आणि तिसरा मुद्दा आहे ते म्हणजे जे सपोर्ट प्रोग्राम आहेत त्यांच्यासाठीचा निधी जो आहे तो कमी होणार आहे. आता हे विधेयक जे आहे याला ट्रम्प यांनी इतका प्रतिष्ठेचा का मुद्दा केलेला होता हे सुद्धा समजून घ्यायला हवं. ट्रम्प यांनी या विधेयकाला the one big beautiful bill असं म्हटलं होतं. यामागचं पहिलं महत्त्वाचं कारण जे होतं ते म्हणजे ट्रम्प यांना लिगसी हवी आहे. जसं ओबामा यांच्या मागं एक लिगसी तयार झाली तशाच पद्धतीची लिगसी ट्रम्प यांना स्वतःच्या नावाच्या मागं हवी आहे. ट्रम्प यांनी 2020 मध्ये निवडणूक हरल्यानंतर 2024 मध्ये जोरदार कमबॅक केलं. आता ज्यावेळेस त्यांनी कमबॅक केलं तर त्यांची स्लोगन होती मेक अमेरिका ग्रेट अगेन. यासोबतच मेक ट्रम्प ग्रेट अगेन हा सुद्धा त्यांचा छुपा अजेंडा राहिलेला होता. या एका विधेयकातून त्यांचा एकूण राजकीय विचारसरणी जी आहे त्याची सुद्धा आपल्याला झलक दिसते. बायडन यांनी जे काही काम केलेलं होतं 4 वर्षामध्ये ते त्यांनी एका पद्धतीने बाजूला सारलेलं आहे आणि 10 वर्षामध्ये जो काही पैसा खर्च होणार आहे तो आजपर्यंतच्या अमेरिकेच्या एकूण इतिहासामधला सगळ्यात मोठा पैसा आहे. ज्या पद्धतीने ओबामा यांनी अफोर्डेबल केअर ॲक्ट याद्वारे स्वतःची छाप सोडली होती, त्याच पद्धतीने ट्रम्प यांना या आता विधेयकाच्या माध्यमातून स्वतःची छाप सोडायची आहे. दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे Trump style of political showmanship. एका चांगल्या मुद्द्याचा त्यांनी जाहिरातीप्रमाणे वापर आणि जाहिरात करण्यासाठीच वापर करायला सुरुवात केलेली आहे. त्याच पद्धतीने सर्व काही अमेरिकेमध्ये होताना दिसतंय. आता या विधेयकावरती सही केल्यानंतर अमेरिकेमध्ये सुद्धा फटाके वाजवले गेले, फायटर जेट्स उडवले गेले, अमेरिकेचे एकदम मोठमोठे झेंडे सुद्धा फडकवले गेले असं सांगितलं जाते. म्हणजे जे तुम्हाला इतर देशांमध्ये होताना दिसतं त्याच पद्धतीचं शोमनशिप आपल्याला अमेरिकेमध्ये सुद्धा दिसते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे उदारमतवादी विचारसरणीला विरोध. जास्तीत जास्त कल्याणकारी योजना राबवून आपण अमेरिकेला मागं घेऊन चाललेलो आहोत असा ट्रम्प यांचा ग्रह झालेला आहे, तशी त्यांची समजूत आहे आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांच्या कार्यकाळामध्ये असं काहीही होणार नाही यासाठी ते आग्रही आहेत. आणि म्हणूनच त्यांनी ज्या त्यांच्यातल्या अन्न सुरक्षा योजना आहेत किंवा पेशंट ज्यांच्या घरी आहेत त्यांना जी काही मदत मिळत होती यासारख्या योजनांना कात्री लावलेली आहे. आता मुद्दा असा आहे की ट्रम्प यांचे जवळचे मानले जात असलेले मस्क यांनी या विधेयकाला इतका विरोध का केला किंवा ते इतका विरोध अजूनही का करतायत? एक गोष्ट लक्षात घ्या की ट्रम्प यांच्या अमेरिकन सरकारमध्ये मस्क यांचा समावेश करण्यात आलेला होता सरकारी खर्च आटोक्यात ठेवण्यासाठी जे जे प्रयत्न करण्यात येतील ते करण्यासाठी. यासाठी डॉज नावाचा एक स्वतंत्र विभाग सुद्धा सुरू करण्यात आलेला होता. पण मस्क यांचं म्हणणं असं पडलं की हे जे विधेयक आणलेलं आहे ट्रम्प यांनी, याच्यामुळे सरकारी खर्च बेसुमार वाढणार आहे आणि मग इतके दिवस झालं ते जे काम करतायत, सरकारी खर्चामध्ये कपात करण्याचा जो काही प्रयत्न करतायत, या सगळ्याची किंमत शून्य होऊन जाईल. यासोबतच मस्क यांचा या विधेयकाला विरोध करण्यासाठी स्वतःचा सुद्धा एक मुद्दा असा आहे की या विधेयकाला आता संमती मिळाल्यानंतर इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी देण्यात आलेली जी कर सवलत आहे, जे काही त्यांना वेगवेगळ्या तिथे फॅसिलिटीज मिळत होत्या त्या एकतर रद्द होतील किंवा कमीत कमी केल्या जातील आणि ज्याचा डायरेक्टली टेस्लाला फटका बसणार आहे. मस्क यांच्यानुसार डोनाल्ड ट्रम्प तात्पुरता राजनैतिक फायदा करून घेण्यासाठी या विधेयकाचा वापर करतायत आणि अमेरिकन लोकांच्या भावनांशी खेळत आहेत. आणि या सर्व मुद्द्यामुळे, या विधेयकाला असलेल्या विरोधामुळे मस्क यांनी आता डेमोक्रॅट्स आणि रिपब्लिकन याच्या पलीकडे जाऊन तिसऱ्या राजकीय पक्षाची अमेरिकेमध्ये मोठी गरज निर्माण झालेली आहे असं सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि या तिसऱ्या राजकीय पक्षाचं नाव त्यांनी अमेरिकन पार्टी असं ठेवून सुद्धा दिलेलं आहे. आता याच्याही पलीकडे जाऊन मस्क अमेरिकन नागरिकांना आवाहन करतायत की ज्यांनी ज्यांनी या विधेयकाच्या बाजूने मतदान केलेलं आहे त्या सर्व लोकप्रतिनिधींना आता घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. डेमोक्रॅट्स आणि रिपब्लिकन या दोघांच्याही हातामध्ये सत्ता नको अशी एकूण भूमिका मस्क यांची दिसतीये.
आता मस्क कितीही विरोध जरी करत असले तरी सुद्धा ट्रम्प यांचं म्हणणं असं आहे की टेस्लाच्या इलेक्ट्रिक गाड्यांसाठी आता इथून पुढे कोणत्याही पद्धतीची सवलत असणार नाही आणि म्हणून इतका टोकाचा विरोध करतायत. मस्क यांनी नुकतीच जी टीका केलेली आहे त्यानुसार त्यांनी स्पष्ट वॉर्निंग दिलेली आहे की या विधेयकामुळे लाखो लोकांच्या नोकऱ्या जातील, तसेच रिपब्लिकन पार्टीसाठी ही राजकीय आत्महत्या ठरेल. याच वेळेस हे सुद्धा नाकारून चालणार नाही की मस्क यांनी ट्रम्प यांनी गाझा संदर्भात जी काही भूमिका घेतलेली आहे, सीज फायर संदर्भात जी काही भूमिका घेतलेली आहे त्याचं कौतुक केलेलं आहे, पण आर्थिक आघाडीवरती मात्र ते ट्रम्प यांना विरोध करताना दिसत आहेत. आता असं सांगितलं जातंय की मस्क यांनी जर का तिसरी पॉलिटिकल पार्टी अर्थात अमेरिका पार्टी जर का सुरू केली तर त्यांची पहिली स्ट्रॅटेजी अशी असेल की 2 ते 3 सिनेट सीट जिंकायच्या, यासोबतच 8 ते 10 हाऊस सीट्स जिंकायच्या आणि मग पुढचं राजकारण जे आहे ते ठरवायचं. याच विषयाला धरून मस्क यांनी एक्सवरती एक पोल सुद्धा घेतलेला होता. अमेरिकन जनतेला टू पार्टी सिस्टीम पासून वेगळा पर्याय निवडण्याची गरज निर्माण झालेली आहे का, असं त्यांनी त्या पोलमध्ये विचारलेलं होतं. याच वेळेस आपल्याला हेही नाकारून चालणार नाही, ट्रम्प यांची जी काही भूमिका आहे आणि मस्क यांची सुद्धा जी काही भूमिका आहे याच्यामुळे टेस्लाचे स्टॉक्स तब्बल 7% घसरलेले आहेत. आता शेवटचा मुद्दा असा आहे की मस्क आणि ट्रम्प या दोघांच्या या टस्सलमध्ये जिंकतंय कोण? तर शॉर्ट टर्ममध्ये जर का आपण बघायला गेलं तर ट्रम्प हे स्पष्टपणे जिंकताना दिसत आहेत, कारण की आता हे विधेयक संमत झालेलं आहे. ट्रम्प यांचा सरकारवरती फुल कंट्रोल आहे, ट्रम्प यांची लोकप्रियता कमी झालेली नाही आणि एकूणच अमेरिकेमधलं नॅरेटिव्ह जे आहे हे ट्रम्प यांच्या बाजूने असल्याचं आपल्याला दिसतंय. पण लॉंग टर्ममध्ये मस्क हे एक चॅलेंजर म्हणून समोर येऊ शकतात. मस्क यांना ट्विटरवरती फॉलो करणारे तब्बल 200 मिलियनहून अधिक फॉलोअर आहेत. त्याच्यामध्ये टेक सॅव्ही यंग जनरेशन मोठ्या प्रमाणात आहे, ते मतदार सुद्धा आहेत अमेरिकेचे, म्हणून येणाऱ्या काळामध्ये काही अशक्य घडामोडी घडू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता हे विधेयक संमत झाल्यामुळे एक गोष्ट मात्र निश्चितपणे होणार आहे, ते म्हणजे अमेरिकन अर्थव्यवस्थेवरचं बर्डन वाढणार आहे. अमेरिकन सरकारवरचं कर्ज आणि पर्यायाने व्याज जे आहे ते सुद्धा वाढणार आहे. भविष्यातील आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये खर्च करण्यासाठी अमेरिकन सरकारकडे कितपत पैसा शिल्लक राहील याच्याविषयी शंका आहे. म्हणजे जर का युद्ध झालं, काही कोविडसारखी परिस्थिती जर का निर्माण झाली तर पैसा कुठून खर्च करणार हा प्रमुख प्रश्न आहे. अमेरिकेचं पतमानांकन जे आहे ते घसरू शकतं आणि या सर्व गोष्टींचा एकत्रित परिणाम असा होईल की येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेमध्ये व्याजाचे दर मोठ्या प्रमाणात वाढू शकतात आणि महागाई सुद्धा. जागतिक अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने जर काही एकूण विषयाकडे बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की अमेरिकन सरकारवरचं कर्ज जर असंच वाढत राहिलं तर एकतर डॉलर कमकुवत होऊ शकतो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये व्होलॅटाईल सुद्धा होऊ शकतो. याच्यामुळे जागतिक व्यापार आणि अमेरिकन डॉलरवरती अवलंबून असलेल्या अर्थव्यवस्था यांना मोठ्या प्रमाणात धक्का बसवू शकतो. आजवरचा इतिहास असा राहिलेला आहे की जेव्हा जेव्हा अमेरिकेवरचं कर्ज वाढलेलं आहे तेव्हा तेव्हा जागतिक व्याजदर सुद्धा वाढलेले आहेत. थोडक्यात Big beautiful bill काय करेल हे जर का आपल्याला बघायचं असेल तर किमान 5 ते 10 वर्ष आपल्याला वाट बघावी लागणार आहे. ट्रम्प मागं हटणार नाहीयेत आणि एलॉन मस्क सुद्धा लढायला पूर्णपणे तयार झालेले आहेत. या दोघांच्या संघर्षामध्ये कोण जिंकेल याच्यावरती अमेरिका आणि संपूर्ण जगाचं आर्थिक भवितव्य अवलंबून आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.